कांदा बाजारभावामध्ये काय बदल होणार आहे. मित्रांनो, अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान आणि दोन जून रोजी केंद्र सरकारने निर्यात रोड टॅप जो आहे तो रद्द केल्यामुळे बाजारभावामध्ये काय बदल होणार आहे पाहूयात. मित्रांनो, आज वार आहे बुधवार, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल होतो. मित्रांनो, आपण आज जास्तीत जास्त आडतदारांचे मालाचे बाजारभाव पाहूयात, कारण मित्रांनो आज आवक जी आहे ते खूप कमी आहे, ते म्हणजे फक्त एकशे पंधरा गाडी आवक आहे. आणि मित्रांनो, सोमवारी जर पाहिले तर आवक भरपूर वाढली होती, पण कालपासून जे आहे ते आवक कमी झाली आहे. आणि मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल होतो. मित्रांनो, आपल्या संजय पाटील यांचे निलाव पाहायचे आहेत. मित्रांनो, हा लाल कांदा आहे, भिजलेला दिसतोय, बाराशे रुपये चालू आहे, बाराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, भिजलेला कांदा आहे, पत्ती गेलेली आहे. मित्रांनो, हा पण लाल कांदा आहे आणि पत्ती गेलेली दिसते याची पण. एक हजार रुपये लहान गोलटी चालू आहे. मित्रांनो, कांदा जो आहे तो भिजलेला दिसतोय, लाल कांदा आहे, पत्ती गेलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा पण गोलटीचा आहे, मीडियम आहे, बाराशे रुपये चालू आहे. राजेंद्र पवार नमस्कार भाऊ, नमस्कार सर्वांनाच. संतोष लंगाडे बिराजदार बिराजदार ओके, सर्वांनाच नमस्कार. एक विनंती, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करा. मित्रांनो, आपला व्हिडिओ दहा दहा हजार लोक पाहत आहेत, पण लाईक फक्त तीनशे चारशे लाईक असतात. साडेबाराशे रुपयाने गोलटी गेलेली आहे. कांदा मित्रांनो उन्हात तळल्यामुळे पत्ती गेलेली आहे आणि कांदा पावसामध्ये भिजलेला दिसतोय. पाहूयात, हा मीडियम मोकळ साईज आहे, काय रेट जातो. धनराजगिरी रामराम. शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो, वारंवार करत नाही, लाईक करा आणि आणखी शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रापर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, एक हजार रुपये चालू आहे.
ग्यारह सौ रुपये, साढ़े ग्यारह, बारह सौ रुपये,
अशफाक सौदी हाय नमस्कार. संतोष लंगडे नमस्कार. धनराजगिरी आवक कमी आहे, एकशे पंधरा गाडी आवक आहे. सोमवारी फक्त जास्त होती, पण आज कमी झाली आहे आवक.
साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये.
अ, मित्रांनो, मोबाईल खाली पडल्यामुळे दाखवू शकलो नाही. पंधराशे रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता मित्रांनो. कांदा थोडा काळा पडलेला दिसतोय, पाहू शकता. अ, मोकल साईज कांदा आहे, क्वालिटी म्हणावी अशी नाही आहे. लाल कांदा दिसतोय, पत्ती गेलेली आहे, पण आवक कमी असल्यामुळे जरा सुधारणा पाहायला मिळते आहे. धनराजगिरी कदम यांचा निलाव का? कदम यांचा चालू आहे. हे वक्कल पाहूयात आणि कदम यांच्याकडे जाऊयात.
अठरा, साडे अठरा, साडे अठरा, पावणे उन्नीस, उन्नीस,
शमसिंगराजे भोसले नमस्कार. गणेश भुजबळ नमस्कार. दोन हजार रुपये गेलेला आहे कांदा, पाहू शकता मित्रांनो. कांदा डबल पत्ती आहे, क्वालिटी आहे आणि मोकल साईज कांदा आहे, एवढा मोठा नाही. आणि याच्यामध्ये मित्रांनो कांदा काळा पडलेला आहे, म्हणजे आज आवक कमी असली तरी थोडी सुधारणा आहे. अ, सोळाशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे. मित्रांनो, कदम यांचे पाहूयात. कदम यांचे निलाव बाजूला सुरू आहेत आणि त्यानंतर संजय पाटील यांच्याकडे जाऊयात. गणेश भुजबळ आवक एकशे पंधरा गाडी आवक आहे. किती गेलो? अठराशे. मित्रांनो, सतराशे रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता. क्वालिटी कशी आहे पहा. थोडा डागील पण पडलेला दिसतोय एक दोन अ, कांदे. लाल पिशवी रेटला काय फरक पडतो का? संतोष ल- लागडे, जरा फरक पडतो. पन्नास शंभर रुपयाने कमी जातो. संजय जाधव हाय नमस्कार. अक्षय जैने अ, राम राम. अ, भुजबळ दोन हजार गेला दाखवू का? ओके, जातो रिटर्न. एक मिनिट हा. साडे सोळाशे रुपये चालू आहे हा. विष्णू चव्हाण नमस्कार. वैभव वाघ हाय नमस्कार.
साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे.
साडे सोळाशे रुपये चालू आहे. आ जा जा नमस्कार नमस्कार.
एकोणीसशे रुपये गेला गेला कांदा आहे हा. हो श्रीकांत बिराजदार, ओके दाखवतो. हा एकोणीसशे रुपये गेला आहे आणि हा दोन हजार रुपये गेलेला आहे कांदा, पाहू शकता. पाहूयात आणखीन एक दोन वकलचे बाजारभाव संजय पाटील यांच्याकडे. गणेश शिंदे नमस्कार. भरत काळे, श्रीकांत बिराजदार यांचा, श्रीकांत बिराजदार हेच आहेत का? यांचा आता सुरू व्हायचा आहे, दोन मिनिटांमध्ये दाखवू आपण यांचा पण. रामकडे आवक एकशे पंधरा गाडी आवक आहे. गणेश भुजबळ नम धन्यवाद धन्यवाद. गणेश शिंदे नमस्कार.
हेलो, एक हजार ग्यारह बारह सौ रुपये, सवा बारह, साढ़े बारह, माले माले
मित्रांनो लाल कांद्याची गोलटी आहे, साडे चौदाशे रुपयांनी गोलटी गेलेली आहे.
सवा चौदह, साढ़े चौदह,
लाल कांदा मोठा आहे,
सोलह सोलह भाई, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ लिखो.
सतराशे रुपये मित्रांनो लाल कांदा गेलेला आहे, पाहू शकता. दाखवतो क्वालिटी कशी आहे. मित्रांनो लाल कांदा आहे, काळा पडलेला आहे, सतराशे रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता क्वालिटी कशी आहे पहा. मित्रांनो पाहूयात आणखीन मोठ्या कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपयाच्या वरती जातं का? आतापर्यंत दोन हजार रुपये गेलेला आहे. संतोष खेडकर रामराम.
एक हजार ग्यारह बारह सौ रुपये, साढ़े बारह,
गणेश जायभावे आवक एकशे पंधरा गाडी आवक आहे,
तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, सत्रह सौ, सत्रह, सत्रह, सवा सत्रह, सवा सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े सत्रह सौ लिख रहे.
साडे सतराशे रुपये गेलेला आहे. कांदा मोकल साईज आहे, मिडियम आहे. शेतकरी मित्रांनो पाहूयात आता एक नंबर क्वालिटीच्या कांद्याचा बाजारभाव. मोठ्या कांद्याचे इथं आहे कांदा, हा पाहू शकता काय रेट जातो. हायेस्ट जाईल असं वाटतंय मार्केट दोन हजारच्या वरती. भरत वाघ हाय नमस्कार. हिरेमठचा निलाव आणखीन सुरू झाला नाही, नक्की दाखवू आपण आज. हो गणेश जायभावे आवक कमी आली आहे आज, एकशे पंधरा गाडी.
एक हजार रुपये, एक हजार रुपये. एक हजार ग्यारह बारह तेरह, दो हजार बाईस बाईस सौ रुपये.
बावीसशे रुपये, बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस,
आडतदार म्हणतायत की रात्रभर दाडा धरला आहे शेतकऱ्यांनी.
करता करता सोना सोना तेवीस सौ तेवीसशे रुपये डिबरे.
मित्रांनो, तेवीसशे रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता.
सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दोन हजार, दोन हजार पच्चीस, दोन हजार पन्नास रुपये,
हा हा दत्तू काका हा यशवंत यशवंत ओ यशवंत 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 ओ इकडे यशवंत यशवंत.
दोन हजार पच्चीस, दोन हजार पन्नास, दोन हजार दोन हजार पच्चीस, दोन हजार पचास रुपये, एकवीस,
सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देतो, दोन मिनिट थांबा.
एकवीस रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये दिला बघा.
हा दहा दहा नऊ किलो.
मित्रांनो, जो तेवीसशे रुपयाने कांदा गेला त्यामधला दोन नंबरचा कांदा आहे हा एकवीसशे रुपयाने गेला आहे. दोन नंबर गोल्टा म्हटलं तरी चालेल, क्वालिटी पाहू शकता. आणि मित्रांनो, हा तेवीसशे रुपयाने गेलेला कांदा आहे. सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर देतो. गणेश शिंदे तेवीसशे रुपये ओके. करंडे निलाव दाखवा, करंडे यांचा निलाव सापडत नाही दादा आपल्याला, कारण आपण सव्वा दहा नंतर निलाव सुरू दाखवण्यासाठी चालू करतो लाईव्ह. चाळीत कांदा आहे अजून, आणू का नको? संतोष लागडे, भाव वाढण्याची शक्यता आहे का? चाळीत असेल तर ठेवू शकता, टिकणार असेल तर.
पावणे पंधरा, पंधरा, साडे पंधरा, साडे सोळा, सतरा, सतराशे रुपये लिखो.
कांदा दाखवला आहे गणेश भुजबळ,
साडे बारा, तेरा, चौदा, चौदा सौ, साडे चौदा, पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे,
गोलटी आहे हे. कांदा मित्रांनो थोडा खराब दिसतोय, पाहू शकता, काळा पडलेला आहे. आणि हा सतराशे रुपये गेलेला आहे. सांगली मार्केट तीन हजार दोनशे शक्य नाही, महाराष्ट्रात नाही तर भारत देशात एवढा रेट नाही आहे.
तेराशे रुपये,
बाबासाहेब थावरे, चला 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 चला.
एक हजार ग्यारह, साडे ग्यारह, बारा, बारा, सव्वा बारा, साडे बारा निकले. एक हजार ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये,
मित्रांनो, केंद्र सरकारने जो रोड ट्रॅप रद्द केला त्याच्यामुळे बाजारभाव कसलाही परिणाम होणार नाही, कारण कांदा निर्यात होत नाहीये, त्यामुळे काही परिणाम होणार नाही.
एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, भास्का भास्का, दोन हजार रुपये,
दोन हजार रुपये गेला आहे कांदा हा, पाहू शकता.
साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, साडे
हिराचा दाखवा. ओके, आडतदार कोणचं हे जे गणेश जयभावे संजय पाटील यांचं नाव आहे.
ग्यारह, बारा,
साडे अठराशे रुपयाने त्याच कांद्याची गोलटी गेलेली आहे, दोन नंबर.
आठ सौ, नौ सौ, हजार बटी ब्रेड.
हिराचा दाखवा म्हणजे अभि काळे हिरेमठ यांचा म्हणायचं आहे का तुम्हाला? ओके, हिरेमठ यांचा दाखवणार आहे.
पाच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ,
आवक कमी झाली की बाजारभावामध्ये अ, सुधारणा होतेच, हे अगोदरपासून आहे. अ, वैभव वाघ तेवीसशे रुपये गेलेला दाखवतो आणखीन वेळेस कांदा. आणि बिराजदार यांचे पाहूयात निलाव. तर शेतकरी मित्रांनो, अ, नमस्कार नमस्कार मामा. अ, शेतकऱ्यांशी बोलायचं का? या बोलूया दोन मिनिट. कुठून आलात दादा तुम्ही?
बेडून आलो.
बीडून आलात का?
हा.
कोणता कांदा होता तुमचा?
हा, पंचगंगा गरवा.
पंचगंगा गरवा होता का?
हा.
ओके. अ, चाळीमध्ये काय ठेवलात का?
चाळीमध्ये नाही, वावरातच होता माऊली.
असं का? डायरेक्ट घेऊन आलात का?
हो का, डायरेक्ट.
पा पावसाने काय परिणाम झालेला नाही का?
पावसाने लय हाल झाले माऊली.
हा, झाकून ठेवला होता का?
झाकून ठेवला होता.
ओके. अ, तर शेतकरी मित्रांनो, आपण यांच्यामुळे अ, बाजारभाव दाखवला. ओके, तुमच्यामुळे फिक्स अंदाज लागतो. धन्यवाद संतोष ल- लंगाडे. ओके, बाबू बारशी तीन हजार रुपये. अ, आनंदाची गोष्ट आहे. जात असेल काय सांगू शकत नाहीये. रामहरी अ, गाव यांचं बार्शी येथील आहे हा अ, शेतकरी. हे आडतदार भारी माल विकते सर गणेश जायभाये. हो, अ, विकतात. आपण मागील आठवड्यापासून यांचं थोडा प्रयत्न करतोय दाखवण्याचा. अ, शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत. बाबासाहेब थावरे खोटं बोल पण रेटून बोल. अ, वैभव कशामुळे म्हणताय, कोणाला म्हणताय, मला म्हणताय का ते तीन हजार भाव म्हणल्यामुळे त्याला म्हणताय? बार्शी बबलू यांना बोलताय का? कारण आपण तर लाईव्ह निला दाखवलाय, त्यामुळे खोटं सांगायचं काय विषय अ, येत नाहीये. तेराशे रुपये चालू आहे बिराजदार यांच्याकडे. रोड टॅप बंद केलेला नाही, चुकीच्या बातम्या पसरू नका. विनोद पडवाल, अ, बाकीच्या न्यूजदार न्यूजधारकच्या यांच्या माध्यमातून आपण माहिती दिली आहे, आपण तयार केलेली नाही. अ, सर्व न्यूजवाल्यांची बातमी आहे. ज्यांनी सांगितलं रोड टॅप रद्द नाही केलं त्यांना विचारा, बाकीच्या बातम्या दाखवते ते चुकीच्या आहेत का? पण रोड टॅपचा काही परिणाम होणार नाही, कारण निर्यातच होत नव्हती, त्यामुळे बाजारभाव कमी होण्याचा विषयच येत नाहीये. आज बेंगलोर चेन्नई येथे पाहिले तरी दोन हजार रुपयाच्या वरती मार्केट आहे. दोन दिवसापूर्वी थोडं कमी झालं होतं. अं, भिजलेला कांदा आहे.
आज सोलापूरमध्ये सुद्धा तेवीसशे रुपयाने वक्कल गेलेले पाहायला मिळते. Raja Deshmukh road tap okay. Kadam यांचा पाहूयात होता, त्यामुळे बाहेर आलो होतो, पुन्हा सुरू केलेला आहे. सर, आपण शेतकऱ्याला चांगली माहिती देत आहात, धन्यवाद. श्रेयस खेडकर. आवक येत्या काही दिवसात कमी होऊन भाव सुधारतील. आता कमी आहे आणि सुधारी आहे. इसाक तांबोळी. आवक कमी असल्यास बाजारभाव सुधारणारच.
साडे अकरा, बारा, साडे बारा, तेरा, साडे तेरा, पंधराशे, पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा,
सव्वा सतराशे रुपये गेला आहे. कांदा मिडियम होता मित्रांनो, क्वालिटी होती आणि पत्ती चांगली होती. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आवक कमी असल्यामुळे थोडी बाजारभावामध्ये सुधारणा आहे. पाहूयात आणखीन दुसऱ्या आडतीवाल्याकडे काय परिस्थिती आहे. कांदा तर इकडं क्वालिटी दिसतोय. शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो की सर्वांनी लाईक करून घ्या. हायेस्ट भाव काय गेला आहे? वैभव हा तेवीसशे रुपये गेला आहे संजय पाटील यांच्याकडे. कदम यांच्याकडे एकवीसशे रुपये गेलेला आहे. दोन हजार रुपयाच्या पुढे आहे आज मार्केट. तेवीसशे रुपयाने दोन वक्कल गेले आहेत आणि एकवीसशे रुपयाने पाच सहा वक्कल गेलेले आहेत. मित्रांनो, कांदा सिंगल पत्ती का पावसात भिजलेला दिसतोय, पत्ती गेलेली आहे आणि डागेले पडलेला आहे. तेराशे रुपये गेलेला आहे.
हे अठरा कर, अठरा. एकोणीस कर.
दोन हजार रुपये गेलेला आहे.
एक्क्याऐंशी, पच्चीस पच्चीस लोक.
क्वालिटी चांगला आहे मित्रांनो आणि कांदाही मोठा आहे. दोन हजार रुपये गेलेला आहे. गहू निलाव कसा झाला? विनोद पडवाल, गणेश जाबे, आज वले माल कमी आहेत का? हा, आज वले काम वले कांदे जे आहेत ते भरपूर कमी आहेत. सोमवारी भरपूर होते, वले कांदे जास्त होतं आणि एक नंबर क्वालिटीचे आणि चांगले उन्हाळ कांदा जो होता तो वीस टक्के नव्हता, पण ऐंशी टक्के वल्या कांद्याचेच मार्केट भरलेलं होतं. पण आज वला कांदा जो आहे तो आहे पण कमी आहे.
साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा.
पंधराशे रुपये गेलेला आहे. कांदा लाल आहे आणि पत्ती गेलेली आहे. पंधराशे रुपये गेलेला आहे.
हाँ, एक सौ, दो सौ, हाँ, दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ, दो सौ, दो सौ, दो सौ.
अ, शेतकरी मित्रांनो, आज वल्ला कांदा कमी आहे, आवक कमी आहे. ओ शेठ, कुठं आहे माल? कुठं आहे कांदा?
संपलंय, आत होतं माल.
मी येतो बघत होतो शेतात तुम्हाला. अ, पाहूया शेतकरी मित्रांनो, आणखीन दोन हजार रुपयाच्या वरती काय म- अ, कांदा जातो का? आतापर्यंत तर गेला आहे तेवीसशे रुपयेपर्यंत. अ, हे आडतदाराचं नाव नाही माहिती, पण दाखवूयात आपण. कांदा थोडा भिजलेला दिसतोय आणि क्वालिटी नाही आहे. गोलटी आहे. कांदा भिजलेला दिसतोय. सहाशे पन्नास रुपये गेला आहे. अ, शेतकरी मित्रांनो, आपल्या हिरेमठ यांचा निलाव पाहायचा होता, पण हिरेमठ यांचा निलाव झालेले आहेत. भादोरे भीमराव, आवक कमी आहे. एकशे पंधरा गाडी आवक आहे. गणेश जा जायभावे, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही माहिती देता. ओके, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, कांदा हलका दिसतोय, पावसात भिजलेला आहे, उन्हात तळलेला आहे, पत्ती गेलेली आहे. लाल कांदा आहे, साडे बाराशे रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, मशीन चालू असल्यामुळे आवाज थोडा येण्यास प्रभाव होतोय, तरी सांगण्याचा प्रयत्न करतो मी. साडे बाराशे रुपये चालू आहे. अ, शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत एक नंबर क्वालिटीचा जो अ, टिकवण क्षमतेचा कांदा आहे त्याला तेवीसशे रुपये बाजारभाव मिळालेला आहे. हायेस्ट मार्केट आज चांगलं गेलं आहे. सोमवारी अ, अठराशे रुपयाच्या वरती नव्हतं, पण आज तेवीसशे रुपये गेलं आहे. म्हणजे आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. बेंगलोर, चेन्नई येथे बावीसशे रुपयाच्या वरती मार्केट आहे. केंद्र सरकारने जे रोड ट्रॅप एक पॉईंट नऊ एवढे पर्सेंटेज जे रोड ट्रॅप होतं ते रद्द केल्यामुळे बाजारभावावरती काही परिणाम झालेला नाही आणि होणारही नाही, कारण आपला भारतीय कांदा निर्यातच होत नसल्यामुळे रोड ट्रॅपचा काही संबंध येत नाहीये. ज्यावेळेस निर्यात होईल सुरू त्यावेळेस बाजारभावावर काही परिणाम होऊ शकतो. नाफेड जरी सुरू झाली, आणखीन सुरू व्हायची शक्यता कमी आहे. आणखीन पंधरा दिवस तरी सुरू होणार नाही.
आणि जरी सुरू झाले तरी नाफेडला कांदा टॉप क्वालिटीचा कांदा मिळणार नाही आणि जर मिळाला तर चोवीस पंचवीस रुपये एवढा बाजारभाव झाल्यानंतर नाफेड कांदा खरेदी करणार नाही. मित्रांनो, तेराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, बिराजदार यांच्याकडे थोडा मिशन चालू असल्यामुळे आवाज येत नाहीये. अ, पाहूयात, हा थोडा क्वालिटी माल आहे आणि निलाव पाहूयात आणि जाऊया दुसरीकडे.
साडे तेरा, साडे तेरा, साडे तेरा रे बोय, साडे तेरा, पौने चौदा, पौने चौदा.
बोला.
काय येडे भोकायचे तिकडे?
अ, ब्रह्मदेव जायभावे बरोबर आहे. आदर भीमराव संजय पाटील यांच्याकडे पाहूयात. अगोदर दाखवू देत होते, आता दाखवू देत नाहीत. अ, काय झालं माहिती नाहीत. अधिक अ, नेटके रामराम. आदर भीमराव आवाज येत नाही का? तिथं थोडी मशीन चालू असल्यामुळे आवाज येत नव्हता. अ, मुसळे यांचा निलाव चालू आहे. अ, मित्रांनो, निलाव हे संपले आहेत. अ, कांदा संपूर्ण असा इथं संपलेला. हायेस्ट बाजार सचिन गळमे तेवीसशे रुपयेपर्यंत गेला आहे. जो कांदा क्वालिटी होती आणि मोठा होता त्याला चांगला बाजारभाव मिळाला आहे. चल ना, त्यांना उद्या जास्त होईल. ब्रह्मदेव जायभावे नाही, आपण बोलू शकत नाही त्यांना काय. अगोदर दाखवत येत होते पण आता दाखवत न- देत नाहीत, काय माहिती नाही. अगोदर बोलवत होते ते सुद्धा. अ, तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. अ, एक नंबर क्वालिटीचा कांदा तेवीसशे रुपये गेला आहे आणि जो लाल कांदा आहे तो सुद्धा आज पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आवक होती एकशे पंधरा गाडी. केंद्र सरकारने रोड ट्रॅप रद्द केला असलं तरी बाजारभावावर कुठलाही परिणाम नाही. भेटूयात मित्रांनो नवीन बाजारभावाच्या माहितीसह पुन्हा. अ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी लाईक केलं नाही ते लाईक करून घ्या. धन्यवाद.